ए बी सी काय तो ह्या काढून ठेवा ग्रेड. अजिबात नाही.
आता मी एकशे चव्वेचाळीस बूथवर बसलेलो आहे. सावंतवाडी सगळीचकडे उत्साहाचं वातावरण आहे. राणे साहेबांना मत घालण्यासाठी पूर्ण सावंतवाडी जनता इच्छुक आहे आणि निश्चितपणे आताचं वातावरण बघता सावंतवाडी शहरामध्ये ऐंशी टक्के वोटिंग हे राणे साहेबांना होईल.
तुमचं मत काय, सावंतवाडी शहरातून किती कितीचे लीड मिळेल नारायण राणे साहेबांना?
सावंतवाडी शहरातून जवळजवळ साडेपाच हजाराचं लीड मिळेल.
राणे साहेबांना.
मला प्रसिद्ध अ, प्रतिसाद मिळत आहे आणि अ, राणेसाहेब हे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं तीन लाखपेक्षा जास्त मताने निवडून येणार आहेत. आणि आम्ही जेव्हा प्रचारालाच फिरत होतो तेव्हा लोकांचंच असं मत होतं की राणेसाहेबच निवडून आले पाहिजेत आणि आम्ही ना राणेसाहेबांनाच मत घालणार. त्यामुळे आम्हाला प्रचार करायची तेवढी गरजच भासली नाही, कारण लोकांचीच ही प्रतिक्रिया होती की आम्हाला आता नवीन खासदार पाहिजे. आणि त्या त्या हिशोबाने अ, चांगलं सकाळपासून आम्ही बघतोय आता इथे खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे लोकांचा आणि अ, निश्चितच अ, म्हणजे खूप अ, अधिक मताधिक्याने राणेसाहेब निवडून येतील सावंतवाडीत.